आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत एकवीस मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. एकवीस मार्च रोजी आंतरराष्ट्रीय वन दिवस असतो. एकवीस मार्च रोजी घडलेल्या घटना. सोळाशे ऐंशी शिवाजी महाराजांनी कुलाबा रायगड किल्ल्याची बांधणी सुरू केली. अठराशे अठ्ठावन्न British general Sir Hugh Rose यांनी झाशीला वेढा घातला. अठराशे एकाहत्तर ऑटो फॉन बिस्मार्क जर्मनीचे चान्सलर बनले. एकोणावीसशे सत्याहत्तर भारतातील आणीबाणी संपुष्टात आली. एकोणावीसशे नव्वद नामिबियाला दक्षिण आफ्रिकेपासून स्वातंत्र्य मिळाले. दोन हजार भारताचा इनसॅट थ्री बी हा उपग्रह एरियन फाय झिरो फाय ने कोरॉक्स, फ्रेंच गयाना येथून यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आला. दोन हजार सहा सोशल मीडिया साईट ट्विटरची स्थापना झाली. एकवीस मार्च रोजी घडलेले जन्म. सतराशे अडुसष्ट जोसेफ फोरियर, फ्रेंच गणितज्ञ. अठराशे सत्तेचाळीस बाळाजी प्रभाकर मोडक, मराठी लेखक. अठराशे सत्याऐंशी मानवेंद्रनाथ रॉय, देशभक्त क्रांतिकारक. एकोणावीसशे सोळा बिस्मिल्ला खान, भारतरत्न शहनाई वादक. एकोणावीसशे तेवीस निर्मला श्रीवास्तव, सहजयोगच्या संस्थापिका आणि अध्यात्मगुरू. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर राणी मुखर्जी, अभिनेत्री. एकवीस मार्च रोजी घडलेले निधन. एकोणावीसशे त्र्याहत्तर कोशाकार यशवंत रामकृष्ण दाते. एकोणावीसशे पंच्याऐंशी सर मायकल रेडग्रेव, ब्रिटिश अभिनेते. दोन हजार एक चुंग जू युंग, दक्षिण कोरियन कंपनी हुंदाई ग्रुपचे संस्थापक. दोन हजार तीन शिवानी, भारतीय लेखक. दोन हजार पाच दिनकर द पाटील, चित्रपट दिग्दर्शक, पटकथा व संवाद लेखक. दोन हजार दहा पांडुरंग लक्ष्मण गाडगीळ, अर्थशास्त्रज्ञ व विनोदी लेखक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.